गुड इव्हनिंग तुम्हा सर्वांना आणि हाय यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत असाल ना? तर पहा, घड्याळामध्ये वाजले आहे सहा, म्हणजे इव्हनिंगचा टाईम आहे आणि खूप भूक लागलेली आहे. तर चला तर मस्त मी एक बेत केलेला आहे. तर माझा पाणीपुरी बनवण्याचा बेत आहे, पण पहिल्यांदा आता अंशला पहिली भूक लागलेली आहे. तर इथं डोस्याचं बॅटर आहे, तर घरामध्ये असं मी बॅटर वगैरे बनवून ठेवते. तर ऑन the spot कसं द्यायला बरं पडतं अंशला आणि संध्याकाळी त्याला देखील काही ना काही खायला लागतं. तर इथं मी डोसा बनवत आहे. तर फ्रेंड्स, आज आमचा पाणीपुरी खाण्याचा प्लॅनिंग चाललेला आहे आणि चला मी तुम्हाला संध्याकाळचा आमच्या इकडचा व्ह्यू कसा असतो दाखवते. तर असं संध्याकाळी मस्त फ्रेश कवळं कवळंसं असं म्हणतात ना, इव्हनिंगचं ते ऊन पडलेलं आहे आणि मस्त मला चहाची पण तलब लागलेली आहे. पण पहिल्यांदा मी अंशचा डोसा बनवून घेते आणि मला छान डोसे बनवता येतात. अंशला देखील डोसे, आप्पे हे सर्व पदार्थ फार आवडतात आणि असं मी संध्याकाळच्या स्नॅक्सला त्याला काही ना काही पदार्थ बनवून देत असते. आणि हा इथे मी डोसा बनण्याची वाट पाहत आहे आणि त्याची मी घाई करत नाही, कारण की मग लगेच पलटी केला की तो असा मला सफेद सफेद दिसतो, तो क्रंची होत नाही. तर इथे तो स्वतःच त्यांनी स्वतःचा बेस सोडला आहे आणि बघा हा असा क्रंची झालेला आहे. आता इथे मी दुसरा देखील डोसा बनवून घेते, कारण की ॲट अ टाईम तो एक ते दीड डोसा खाऊन घेतो. आणि हे पहा, मस्त असा क्रिस्पी आणि असा छान ब्राऊन असा डोसा तयार झालेला आहे. आणि त्याला सॉस वगैरे आवडतो, बट तो जसा की केचप वगैरे थोडासा त्याच्यात मसाला वगैरे असतो म्हणून तो थोडासा स्पायसी लागतोच, तर खायला जातो पण मग पाणी जास्त पिऊन घेतो. म्हणून मी आता याला असेच क्रिस्पी डोसे देणार आहे. तर चला आपण पाहूया हा खातो की नाही. हे पहा, अशा पद्धतीतून पद्धतीने तो मस्त डोसा खात आहे आणि समोर टी व्ही लावलेला आहे. टी व्हीशिवाय त्याला काहीच जात नाही. आणि चला आता इथं मी चहा बनवायची तयारी करून घेते. तर संध्याकाळचा चहा हा मला लागतोच. सकाळी कधी कधी मी चहा स्किप करून टाकते, पण संध्याकाळी चहा आणि मस्त भडंग हे माझं कॉम्बिनेशन मला डेली जरी खायला दिलं इव्हनिंगला तरी पण फार आवडतं. आणि स माझे सासऱ्यांना देखील संध्याकाळी दोन ते तीन वेळा चहा लागतो, म्हणून आता हे पहा मी म-, म-, भरपूर चहा बनवणार आहे. तसं आम्ही घरामध्ये, अ, चार जण आहे सध्या, पण सासऱ्यांना दोन ते तीन वेळा चहा लागतो. हे पहा, अ, मस्त आता हुसळ सफेद वाटाणा मस्त भिजलेला आहे आणि, अ, छानपैकी आता तो मी शिजवून घेणार आहे आणि इथं मी चहा टाकून घेते. अ, हे पहा, आता चहामध्ये मला गवती चहा फार आवडतो आणि आता पावसाळ्याचा मौसम चालू झालेला आहे तर गवती चहा सहज उपलब्ध होऊन जातो आणि गवती चहा आणि, अ, चहाचा स्वाद काही औरच होऊन जातो आणि त्याचा स-, अ, सुगंधानेच माणसाला चहा प्यायण्याची इच्छा होते. हे पहा, मस्त गवती चहा मी कटिंग वगैरे करून ठेवते, बट मला टाईम नाही मिळालेला आहे, तर मी, अ, जसा वेळ मिळेल तसं हे गवती चहा कट वगैरे करून एका छान प्लास्टिकच्या डब्यात टिश्यू पेपर खाली टाकून ठेवून देते, तर तो एक आठवडाभर छान चालतो. आता सध्या मी, अ, थोडासा काढून घेते आणि छान असा चहामध्ये टाकते. तर, अ, तुम्ही देखील चहा लवर असाल तर नक्की मला कमेंट करा की तुम्हाला पण असा चहा माझ्यासारखा आवडतो का. अ, आता हे पहा, अ, मी आता इकडे चहा बनवायला टाकलेला आहे. आता मी काय करून घेते की हे सफेद वाटाणा आहे तो छान वॉश करून घेते. कधी कधी आपण नीट वॉश नाही केलं तर त्याला आंबट असा वास येतो, कारण की आपण रात्रभर भिजवलेला असतो. आणि हा पाव किलो होता आणि हा मी पूर्ण पाव किलो, अ, टाकणार आहे. आणि थोडंसं ऑइल, हळद आणि थोडंसं मीठ, अ, वगैरे टाकून याला आठ ते नऊ शिट्ट्या, अ, म्हणजे जोपर्यंत तो असा पूर्ण मऊ होत नाही तोपर्यंत त्याला शिजवून घेणार आहे. तर पहिल्यांदा मी बघते सात आठ शिट्ट्या करून की हा छान मऊ होतो की नाही. तसा मी तो भिजवलेला आहे तर, अ, एक आठ शिट्ट्यांमध्ये तो छान मऊ होऊन जाईल. आता, अ, हे पहा, मी आता बाबांना इथे चहा देऊन टाकते आणि, अ, ते चहाची वाट बघत आहे. आणि आज, अ, मस्त, अ, पाणीपुरीचा बेत असल्यामुळं थोडं चहाला मला थोडं लेटच झालं. तर, अ, आता इथे मी चिंच भिजत टाकणार आहे, पण बघा खूप जोरात, अ, गडगडण्याचा आवाज आला. अरे बापरे, हे पहा बाहेर पूर्ण वातावरण चेंज झालं आणि अचानक पावसाचं वातावरण निर्माण झालंय. तर नक्की पावसाळा आहे की उन्हाळा आहे हेच कळत नाही. इथे मी भांडे वॉश वगैरे करून घेतलेले आहे आणि आता इथं चिंच भिजत टाकते.
तर चिंच एक पंधरा मिनटं जरी भिजत टाकली तरी छान मऊ होते. आणि मी थोडी खजूर देखील भिजत टाकते, म्हणजे बिया त्याच्या सटासट निघून जातील. तसे खजूर हे ओलेच आहे, काळे खजूर, तर ते पटकन त्याच्या बिया तशाही निघून जातात. आता इथे बघा पाऊस सुरू झालेला आहे आणि बाहेर विजा कडकडून पाऊस पडत आहे. तर हे विचित्रच वातावरण आता झालेलं आहे की मध्येच ऊन पडतं आणि मध्येच पाऊस पडतो. आता इकडे पहा, मस्त थंड गारवा सुरू झालेला आहे आणि अचानक गरम होत होतं तर अचानकच थंडी वाजायला लागलेली आहे. आणि मला मस्त आता कडकडीत चहा प्यायचा आहे, कारण आता कुकर लावल्यामुळं आता शिट्ट्या व्हायला थोडासा उशीरच लागेल, तोपर्यंत माझा चहा देखील पिऊन होईल. आणि सात आठ शिट्ट्या होईपर्यंत माझा इथं चहा देखील संपून जाईल आणि मग मी पुढचं काम करायला तयार असेल. तर पहिल्यांदा मी मस्त आता हा कडक असा चहा पिऊन मग नंतर मग मी पुढचं काम आवरायला येते. हे पहा, मस्त थंड वातावरण आणि असा गरम गरम चहा. हे पहा, आता इथे सुनील देखील आलेले आहे आणि हे बघा पाणीपुरी घेऊन आले आणि या पुऱ्या घेऊन आलेले आहे. हे पहा, मस्त पुऱ्या आहे. आणि आता हे पहा, इतका पसारा झाला या पाणीपुरीचं बनवायचं स्नॅक्स म्हटलं तर पसारा हा होणारच, पण आता खायचंच आहे तर थोडाफार पसारा तर होतोच. आता हे गोड पाणी आणि हे मस्त तिखट स्पायसी झणझणीत पाणी, ते मला फार आवडतं. आणि चला मग आता पाणीपुरी खायला जाऊया, वाट कशाची बघायची. आता इथे बघा सुनील पण थोडीशी मदत करायला सुरुवात झालेली आहे त्यांची. तर मस्त ते कांदा वगैरे छान कट करून देत आहे आणि मग मस्त बसूया मग पाणीपुरी खायला. चला. का हात हात हाताने उचल. कशी आहे
मस्त.
कशी आहे? यम्मी आहे.
ते
तुटलंय.
तुटला
पाणी पाणी
अहो, शेव कशाला पाहिजे तुम्हाला?
काय?
ते काय शेवपुरी थोडी आहे.
पाणी पुरी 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 दे ना पाणी.
मला नाही पाहिजे. मग कशासाठी पाहिजे?
मीडियम केल्यावर
मग तो क्लिअर येतो.
त्याच्यात टाकायची बालदी कुठे आहे त्याची बाटली?
हे देऊ, हे देऊ.
पाहिजे. यम्मी.
हो, यम्मी.
यम्मी यम्मी.
धर.
घे.
खा मीठ खा. खा मीठ खा.
यम्मी.
हा, खा खा खा.
खा.
देऊ चारू, मी चारू, मी चारू तुला. दे किती. हम्म. अगं बाई, अगं बाई. <laughs>
काढ, चालू चालू.
खा खा, नीट खा.
अंश पाणीपुरी खातो.
हे धर. ओ,
अरे वा, हे बघ.
अरे वा,
अरे वा, अरे वा, अरे वा.
कशी आहे अंश, कशी आहे? यम्मी आहे.
यम्मी.
कशी आहे यम्मी? दाखव छान छान कशी आहे.
हो, यम्मी.
कर ना छान छान.
याच्यामध्ये तुम्ही जर सेव ठेवली असती ना,
छान छान.
वा,
त्यांनी चार पाच पुऱ्या खाल्ल्या असत्या. मी चारल्या असत्या त्याला चार पाच.
हम्म, यम्मी.
नको.
यमी.
हम्म, यम्मी.
नको, जेवायचं पण आहे त्याला उगाच.
हम्म, यम्मी.
आता काय आता जेवण ते शक्यच नाही.
शक्यच नाही.
ते कांदा नको करू.
थांबा, होईल सांडा, मी पुसून काढते, जाऊ दे. आता काय करायचं. हे घे.
जर याने पुस जर.